आवराय लागली बघा. बघा बापू कसा उभा राहिलाय. बापू लगेच म्हणतोय, चला देवाला, चला देवाला. बघा, हे कपडे घातले बघा.
नाद करायचं नाही. बापूला नवीन ड्रेस घातलाय, नवीन.
बापू कुठे जायचं?
बापू कुठं जायचं आहे?
आहा, देवाला, महादेवाला.
बघा, आज सगळ्याला श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे.
महादेवाला चाललोय बघा.
सर्वांना शुभेच्छा.
पहिल्या श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. कुणी कुणी उपवास धरलाय सांगा. ह्यांनी बघा धरला, गेल्या वर्षी पण धरला होता, ह्या वर्षी बी धरला. भुका लागली का बघ?
मग मग तरी भुका लागते.
अजून आता शाबू खाल्लाय की अरे तुमचा अवघड झाला अहो मग.
बापूची चांगली केस विचार. बापू नटला पाहिजे, एक नंबर.
कसा दिसतोय बापू? कसा दिसतोय बापू तू?
एक नंबर. कुठं जायचं बापू आपण?
देवाला.
कुठल्या देवाला जायचं?
महादेवाला.
हा,
कसला हुशार आहे बापू.
हर हर महादेव.
जायचं का नाही आपण?
बरं, आता कुठलं दबा बापू, आता आपण कुठल्या गाडीवर जायचं?
त्याला माहितीये बापाला मोठी गाडी घेत नाही, म्हणजे म्हणणार की बारक्या गाडीवर म्हणल्यावर.
बरोबर आहे, स्प्लेंडर गाडीवर जायचं.
चला मग.
चल बापू.
का थांबाय जरा? मोनार शाळेत गेला आपली मोना राहू दे.
मोना इथं ठेवायची मग.
हा? राहू दे का मोना सर मग? होय? राहू दे का मोना? हा?
झाला का तुझा नटापटा?
झालाय बायानो, केस तरी विचारू द्या मला. तुम्ही अहो केस.
बघा, ही नटायचं म्हणलं का लय उशीर लागतोय. मसर बांधली तर जाऊन आलं पाहिजे का नाही?
चला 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 मग.
जायचं का?
थांबूया मग. बसू का मी?
बापूच घातलं.
बाबा, मी तर बसले तर आता 3 तास उठत नाही. मग मसराच्या टायमिंगला उठते.
बापू, स्प्लेंडर गाडीच्या आहे का? कशा वेळेस आहे?
गाडीलाच लाव.
गाडी लावली आहे का? अरे बापू एकदम तयार आहे, डायरेक्ट गाडी चावी लावून आणायचं. आता चालू करायची आणि आपण जायचं.
खिशात पैसे आहेत का बा?
पैसे घेतले होते का?
कुठे आहेत पैसे?
ए, पैसे घे घे.
तुमच्यापाशी खिशात.
माझ्या की 10 रुपये असेल, 10 रुपये बघताय का?
माझ्यापाशी रुपये आहे का? आ, मी कामाला जाते का रोजगाराला हाय ते लगेच मी हे करणार.
चला बापू, चला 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 पूजा ठेव.
चला बाय मग, चला.
चला चला बापू, चला चला.
दार लावते थांबा.
चला बापू, दबान उतर बापू, बापू गडबड करून.
चला, चपल्या घाल बाबू. पाय पोहोचत बापू, चपल्या घाल.
चपले लोक गाडी कशा चपल्या पाडल?
हं?
चा पाडल नाही.
नाही पडत. चला.
चला.
चला पुढं पुढं वा.
आम्ही वाटेला उभा राहतो की.
चला पुढं. चला चला चला, जायचंय महादेवाला, जायचंय महादेवाला.
वाटलं नाही वा, बाबाने
चल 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 पुढे. अरे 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 बापू, अरे बापू, कुत्रा आणलं का? चला, गाडीची चावी चालू केलेली आहे.
करा चालू बापू गाडी.
बापू चावी चालू कर गाडीची. बघू जमते का तुला चावी चालू करायला. हे, बापून गाडी चालू चालू केली. रे धर कॅमेरा ही.
आणा इकडं, करा चालू.
बापू, मागं चालू आहे.
वळवा गाडी.
अपना गाडी वड. कमाल वडायचा. कमाल, कमाल. बापू ये.
बसा आता तुम्ही.
मला बसायचंय का?
बस बापू.
लांब धरून बस. आणि येऊ. अर्ध बिर्ध सगळं असतं. करू सर बाई.
करा की आता. गाडीच होईना आवाज चालू तुम्हाला आणि काय आता आ? ए, राहू दे बापू, उतर उतर. काय तुझ्या आबाला गाडी चालू होईना, उतर खाली.
ते चालू होते.
नाही होत तुम्हाला चालू. काय आबा, गाडी चालू होईना.
बसवलं नाही ना? बसवलं. हा? हा, झालं.
चला चला.
चला.
या.
चला, जा, बस. चल, चल, चल.
चला, मी इथे चालत.
बरा, गाडी बरा. ए, चला चला.
जा तुम्ही गाडीवर.
काय रे, घेऊन जाऊया.
नको. हवा आली की बायानो, तुम्ही पळायला लागला, मी कशी कराय सांगा बरं. आली बापा, तुझा गाडी मी इथे चालत मी चाललो बाबा महादेवाला.
दर्शन घ्यायला चाललोय.
होय, चांगलं चाललं गाडी.
नाही नाही गाडी चांगली हिंडवतो की. गाडी का हिंडवाय घेऊन चालतोय का मी?
आम्हाला तर तसंच वाटतंय की हिंडवायलाच की आम्हाला फिरायला चालला ना घेऊन.
अरे घ्या असं कॅमेरा.
असं धरलाय की.
इकडे जाऊ असं तर घ्या आता.
बघा, बापू दिसतोय बघा.
हा, काय दिसते बापा, तू दिसत नाही तर.
ते का आता दिसते नाही का आपण मोठं
पण असं कॅमेरा धर.
बघा कसं दिसतंय वातावरण.
बापू गाडी वाढू.
पाड चल बर का, नीट चला बापून या.
बापू, तुला पाडू का? हा?
नको म्हणतोय बापू, लय छान आहे बघा. मोनार आहे की काय? अरे बापू, 5 किलोमीटर आहे ना?
वारा लय सुटलाय.
फार वारा आहे.
हा.
बापू, खाली वाघ जरा, म्हणजे दिसलं पाहिजे आबाला. का मध्ये घेऊ बापूला?
चल.
नाही नाही.
बाबा म्हण, हर हर महादेव म्हण बाबू.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
बघा, श्रावण सोमवार आहे पहिला आणि मी चाललोय महादेवाचं दर्शन घ्यायला. बापू बघा ऍक्टिव्ह झालेला आहे, गाडी चालवण्यात मग्न आहे, हॉर्न वाजवण्यात मग्न आहे. नाच करतोय काय? बापू म्हणते बघा, यायलाच लागतंय महादेवाला. बापूला जमतंय ना? नाच करतोय काय? यायलाच लागतंय. कुठं? महादेवाला. चला.
लय भारी वाटतं बघा बापू.
कसा आहे रस्ता बघा, ही रस्ता असलाय बघा, सगळी दगडा दिसती, दगडा बघा, दगडा दगडा नाही. हा. जोरात जायचंय महादेवाला. नाद करतोय काय म्हणायचं? हा. बापू, ए बापू, आला का नाही जेव जवळ?
अजून लय लांब आहे अहो.
लांब आहे? किती लांब आहे? 2 मिनिटं. लय लांब आहे अजून. किती किती लांब दिसतं.
झाड लय लांब.